मित्रांनो, पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या कोकणामध्ये बरेच जण काकडी, दोडकं, पडवळ अशा विविध प्रकारच्या बिया रुजत घालतात. अगदी तशाच माझ्या आईने आणि माझ्या बायकोने सुद्धा 30 एप्रिलला म्हणजेच अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर या बिया रुजत घातलेल्या होत्या. परंतु सुरुवातीला त्या बिया रुजून आल्यानंतर पावसामुळे त्यातील काही कुजून गेल्या आणि त्यातील दोन दोडक्याचे वेल जे आहेत ते मांडवावर गेले आणि काही दिवसांपूर्वीच या दोन दोडक्याच्या वेलांना सुंदर सुंदर अशा प्रकारे फुले आली होती. आणि तुम्ही पाहू शकता की आता या मांडवावरच्या ज्या वेली होत्या त्यांना अशा प्रकारची दोडकी लागलेली आहेत. अगदी 7 ते 8 दोडकी अशा प्रकारची आहेत. आणि खरोखरच ही दोडकी पाहिल्यानंतर माझ्या आईने आणि माझ्या बायकोने जी मेहनत केली होती त्या मेहनतीचं फळ त्यांना मिळालं असं वाटतंय. यामध्ये माझं फारसं काही योगदान नाही आहे, फक्त जो मांडव घातलेला आहे त्यावेळी थोडीशी मी मदत केलेली आहे. बाकी सर्व जी मेहनतीचं काम आहे ते या दोघींनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं हे श्रेय आहे आणि त्यामुळे त्यांना खरोखरच हे मेहनतीचं जे फळ आहे ते फळ बघताना खूप आनंद झाला. म्हणून हा एक व्हिडिओ आपल्यासाठी शेअर केला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.